नमस्कार मित्रांनो, काल विलेपार्ले येथे एक जैन मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलं. महापालिकेच्या एका अधिकाऱ्याने हे सगळं कृत्य केलं. न्यायालयाच्या अधीन असलेल्या गोष्टी होत्या, खरं तर पाडायचा अधिकार नव्हता. न्यायालयाने ठरवलं असतं, त्यानंतर पडलं असतं तर काहीच वावगं नव्हतं. पण अशी घटना क्वचित घडते की एक असा समाज, ज्या समाजामध्ये मानवता, माणुसकीचा दृष्टिकोन असतो, अहिंसावादी लोक आहेत, त्यांना माहिती आहे की हे लोक रस्त्यावर उतरून कधी काही दंगाफसाद करणार नाही आहेत. काय फरक पडतो या समाजाला त्रास दिला तर? अशा मानसिक वृत्तीचे देखील काही मंडळी आहेत. आणि मग यांनी ते मंदिर पाडलं. पाडल्यानंतर खरं तर उद्रेक जैन समाजाचा निश्चित झालेला आहे आणि तो उद्या बावीस तारखेला सकाळी दहा ते बाराच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथील खूप मोठ्या प्रमाणात दिसणार आहे आणि हा उद्रेक थांबणार नाही आहे, कारण एक षडयंत्र रचलं जाते असं माझं वैयक्तिक मत आहे, आमच्या समाजाचं देखील आहे. कारण एक तासभर खरं तर आमच्या समाजातले लोक कोणाला फोन करू शकत होती, पण एक तासभर सगळे फोन बंद होते, कोणीही फोन उचलले नाहीत महानगरपालिकेमध्ये. ही अशी कोण मंडळी आहेत की जी जैन समाजाच्या मागे लागली आहेत आणि का? आम्ही काही कुठल्या पक्षाचं असं काम करत नाही, आम्ही कोणाला त्रास देत नाही आहे. आणि मुख्य म्हणजे ज्यांची कोणाची अशी धारणा असेल तर त्या त्यावेळी त्या त्या काळामध्ये असे अनेकदा असे विषय झालेले आहेत की आपापल्या भूमिका घेतलेल्या आहेत लोकांनी. पण म्हणून भूमिका घेतली म्हणून एका जैन समाजाचं मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? आणि याचा प्रक्षोभ होणार. उद्या बारा वाजता दहा ते बाराच्या दरम्यान आम्ही धरणे आंदोलनाला बसणार आहोत, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे. आपण सर्वांनी, म्हणजे मी जैन आणि जैनेतर इतर लोकांना, कारण मला माहिती आहे जैनेतर लोक इतर समाजातल्या लोकांना हे आवडलेलं अजिबात नाही आहे, म्हणून माझी विनंती आहे तुम्ही मोठ्या संख्येनं आम्हाला जॉईन व्हा आणि तुम्ही तुमचा उद्रेक कळवा की एखाद्या कुठल्याही समाजाविषयी ही भावना कितपत योग्य आहे. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, उद्या बावीस तारखेला सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे. धन्यवाद.